तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. तर मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि यामधून मी तुम्हाला महाराज कसे अनुभव देतात सेवेकरांना हे पुन्हा एकदा सांगणार आहे. तर मी हे व्हिडिओ हे फक्त स्वामी सेवेकरी सेवेकऱ्यांसाठीच नाही बनवत, तर इतरही लोक जे माझी स्वामींची आपल्या सेवा करत असतात, आपल्या स्वामींची जे लोक सेवा करतात त्यांच्यासाठी मी हे सर्व व्हिडिओ बनवत आहे. कारण माझी अशी इच्छा आहे किंवा हे व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं ध्येय माझं हेच आहे की या समाजामध्ये किंवा ह्या दुनियेमध्ये जे जे लोक दुःखी पीडित आहेत त्या लोकांना महाराजांची साथ मिळावी दुःखातून व संकटातून बाहेर पडण्यासाठी. स्वामींच्या सेवेचा हात पकडा, स्वामी तुमचा हात पकडतील. महाराजांनी पकडलेला हात महाराज कधीच सोडत नाही. काम आपलं एकच आहे, स्वामींची सेवा करणे. तर आपल्यातील अनेक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना मानत असतात. अगदी मनोभावे आणि श्रद्धेने ते प्रत्येक देवी देवतांची पूजा अर्चना करीत असतात. आपल्यापैकी बरेच जण हे स्वामी समर्थांचे देखील भक्त आहेत. ते अगदी स्वामींची मनोभावे पूजा अर्चना करत असतात व स्वामींच्या ग्रंथांचे वाचन व पठण करत असतात. स्वामी हे आपल्या भक्तांना कधीच निराश होऊन देत नाहीत. त्यांच्या प्रत्येक अडचणीतून ते सुटका देखील करीत असतात. अनेक भक्तांना स्वामींचे अनेक अनुभव देखील आलेले आहेत आणि खूप लोक स्वामींना स्वामींच्या सेवेपासून त्यांना जे काही अनुभव येतात ते शेअर करत असतातच. तर आज मी तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे तो एका सेवेकरी ताईंचा आहे आणि तो अनुभव अगदी मन हेलावून टाकणार आहे. स्वामी अनुभवामुळे अनेक दुःख दुःखी व पीडित लोकांना त्यातून बाहेर पडण्याचा देखील मार्ग मिळतो. तसेच अनेक संकटातून देखील बाहेर पडावे हे कसे पडावे हे त्यांना समजून जाते आणि लोकांना जगण्याची एक नवीन दिशा देखील मिळते. आज हा अनुभव त्या ताईंच्या शब्दातच आपण जाणून घेऊया. तर त्या ताई म्हणतात, मी आज तुम्हाला सर्वांना जो अनुभव सांगणार आहे तो अनुभव सांगताना मला खूपच आनंद होत आहे, कारण हा अनुभव खूपच अगदी दिव्य प्रकारे मला आलेला आहे. ज्या व्यक्तीला स्वामी म्हणजे काय हे माहीत नव्हते त्यांना स्वामींची सेवा केल्यामुळे इतके मोठमोठे अनुभव येणे म्हणजे खूपच मोठी गोष्ट असं त्या ताईंना वाटतं. तर मग त्या ताई म्हणतात, म्हणून मी तुम्हा सर्वांसोबत हा अनुभव शेअर करते. मी मुंबईमध्ये राहते व माझी चुलत बहीण किंवा एक मावस बहीण होती जी माझ्या जवळ म्हणजे थोड्या अंतरावरती माझ्या घरापासून राहत होती. तिच्यामुळे मी स्वामी सेवेत आले. त्या तिच्यामुळेच मला अडचणीतून बाहेर पडण्याला ताकद मिळाली, शक्ती मिळाली. माझ्या सर्व अडचणी दूर झाल्या. खरं तर मला स्वामी म्हणजे काय हेही माहीत नव्हते. खरंच माझी मागच्या जन्माची काहीतरी पुण्याई असेल की या जन्मात मला स्वामींची सेवा करण्याची संधी भेटली किंवा मी स्वामी मार्गात आले. मला नेहमीच स्वामी सेवेमुळे लहान मोठे अनुभव हे येतच असतात, पण आज तुम्हाला जो मी अनुभव सांगणार आहे तो एक भव्य व दिव्य अनुभव आहे जो मी माझ्या आयुष्यात कधीही विसरू शकणार नाही. माझ्या घरी मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा राहत होतो. आम्ही मुंबईमध्ये फ्लॅटमध्ये राहत असायचो.
आणि माझ्या थोड्याच अंतरावरती माझी एक मावस बहीणही राहत होती व माझे मिस्टर हे जॉब करत होते. पण त्या जॉबमधून, त्या सॅलरीमधून जे आम्हाला पैसे भेटत होते त्यातून आम्हाला पुरेसे पैसे हे भेटत नव्हते की ज्यामुळे आम्ही घराचा खर्च, मुलाच्या स्कूलचा खर्च, कपडा वगैरे हे सगळ्याचा खर्च भागून आमच्याकडे काही शिल्लक राहत नव्हते. म्हणजे आम्हाला काहीच फायदा नव्हता. मग मी आणि माझ्या मिस्टरांनी बसून एक दिवस निर्णय घेतला की हा जॉब सोडून द्यायचा आणि आपला स्वतःचा एक व्यवसाय सुरू करायचा. मग आम्ही तसंच ठरवलं आणि मग आम्ही एक फूड कॉर्नर चालू केलं, परंतु ते चार महिन्यातच बंद पडलं. नंतर आम्ही भाजीपाला तसेच फ्रूट मार्केट घातलं, त्यामध्ये देखील आम्हाला काहीच कमाई होईना. नंतर आम्ही साड्या आणि लहान मुलांचे कपडे विकण्यास सुरुवात केली, म्हणजे कपड्यांचे एक छोटंसं दुकान टाकलं, पण तेही काही दिवसातच बंद पडले. आम्ही व्यवसाय सुरू करताना आमचे सोने गहाण ठेवूनच व्यवसाय सुरुवात केली होती, परंतु त्यामध्ये देखील आम्हाला यश प्राप्त होतच नव्हते. काय करावे खरंच कळत नव्हते. थोडे दिवस गेले की आमचा व्यवसाय बंद पडायचा. एकदा तर आम्हाला अशी वेळ आली की आम्ही उपाशी देखील राहिलो, पण आम्ही हिंमत नाही हारलो. त्या दिवसामध्ये खरंच आम्ही खूप टेन्शनमध्ये असायचो. दिवसभर फक्त विचार विचारच करत बसायचं, दुसरं आम्हाला काहीच होत नव्हतं. आणि अशातच माझी एक मावस बहीण होती जी आमच्या फ्लॅटपासून थोड्याच अंतरावरती राहत होती. ती अगदी काही कारणासाठी माझ्या घरी आली होती. मग ती आणि मी आम्ही अशा गप्पा मारत बसलो होतो. तिच्या बोलण्या बोलण्यातून मला स्वामींबद्दल थोडी माहिती भेटली. मग मीही थोडी तिला स्वामींच्याबद्दल, ते कोण, ते काय करतात किंवा त्यां कसे अनुभव देतात वगैरे मी थोडीफार त्यां तिला प्रश्न केले. तिने मला त्यांचे अनेक अनुभव सांगितले. तेव्हा मला स्वामींच्या सेवेची थोडीफार माहिती झाली. त्यावेळी मी घरातील टेन्शन व प्रॉब्लेम जे होते ते कमी व्हावं यासाठी स्वामींचे सारामृत वाचायला सुरुवात केली. आमच्या बाजूलाच स्वामींचा मठ होता. मी तेथे जाऊ लागले. केव्हा केव्हा आरती वगैरेही करू लागले व स्वामींच्या सेवेची तिथे गेल्यानंतर सेवेकरी दादा किंवा सेवेकरी ताई असतील त्यांच्याकडून सेवेची थोडीफार माहिती घेऊ लागले. हळूहळू मी स्वामींची मूर्तीही घरी आणली आणि घरामध्ये ती स्थापन केली व महाराजांची सेवा करायला सुरुवात केली. त्यातच मला मठामध्ये जाऊन जाऊन एका ताईंची ओळख झाली व त्यांनी मला तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं याची थोडी माहिती दिली. मला माझ्या बहिणीनेही थोडीफार माहिती सांगितली. त्यावेळी मिस्टरांनी पुन्हा एक नवीन व्यवसाय उभं करायचं ठरवलं. त्यांनी यावेळेला मिठाईचे शॉप टाकायचे ठरवले. ते स्वीट मार्ट टाकायचं असं आम्ही पक्के ठरवले आणि ते टाकलंसुद्धा. मी त्या स्वीट मार्टमध्ये दररोज तारक मंत्राचे पाणी शिंपडत होते. म्हणजेच तारक मंत्र बोलून जे तीर्थ बनवलं जातं ते तीर्थ शिंपडत होते. दिवसभर तारक मंत्र दुकानात लावत होते. तारक मंत्राच्या तीर्थाने तीर्थाने तिथे खूप पॉझिटिव्हिटी निर्माण होत होती. ते तारक मंत्राचं तीर्थ आम्ही घरातील सर्वजण पितही होतो. त्यावेळी स्वामींनी एक दिव्य चम चमत्कार दाखवला आणि जिथे आमचे सात व्यवसाय अगदी चालू केले की लगेच लगेच जे बंद पडले, तिथे या तारक मंत्राच्या तीर्थाने आम्हाला व्यवसायात यश मिळालं. त्यावेळेस दिवाळीचा सण होता. आम्हाला अनेक ऑर्डर मिळू लागल्या, अनेक मोठमोठ्या कंपनी देखील ऑर्डर देऊ लागल्या आणि त्यावेळेस आमची भरपूर कमाई होऊ लागली. तिथून आम्ही अजून नवीन बिझनेस सुरू केले आणि आज सर्वच बिझनेसमध्ये आम्हाला यश मिळाले. हे सर्व मला एक स्वप्नासारखं वाटत होतं, पण आज ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. स्वामी आयुष्यात आले आणि नशिबाचे सर्व फासेच बदलून गेले. सेवेकरांनो, या ताईंचा हा अनुभव ऐकून किती छान वाटलं. यातून आज एक गोष्ट समजली की कितीही अपयश आलं तरी घाबरायचं नाही. विचार केला तर या ताईंचा हा खूप सुंदर व मन हेलावणारा अनुभव आहे. जर आपण ते दृश्य जर पुढं हे अनुभव ऐकत ऐकत दृश्य जर पुढं आणलं तर त्या ताई त्या प्रॉब्लेममध्ये कशा उभं राहिल्या, पुन्हा पुन्हा त्यांचे मिस्टर कसे उभे राहिले याचा विचार केला तर खरंच अंगावरती शहारे येतात. स्वामी आपल्या भक्तांना कधीच रिकामं ठेवत नाहीत. स्वामी आपल्या भक्तांना कधीच एकटे सोडत नाहीत. त्यांच्या प्रत्येक अडचणीत स्वामी त्यांच्या बरोबर असतात, त्यांना मार्ग दाखवत असतात, सेवेकऱ्यांना हिंमत देखील देत असतात. याची प्रचिती तुम्हाला आज त्या ताईंच्या अनुभवातून तुम्हाला समजली असेल. महाराज असेच अनेक सेवेकऱ्यांना, अनेक लोकांना अनुभव देत असतात. म्हणून मी तुम्हा सर्वांना नेहमी सांगत असते, महाराजांची सेवा करा. अगदी काही नाही जमले तर महाराजांच्यावर विश्वास ठेवून कमीत कमी उठता बसता फिरता काम करता तुम्ही त्यांचे नामस्मरण तरी चालू करा. आज मी तुम्हाला हे नामस्मरण करा म्हणते, यातून फायदा तुम्हालाच आहे. जेव्हा तुम्ही अडचणी, दुःखात, त्रासात असाल तेव्हा तुमच्या एका हाकेमध्ये महाराज तुमच्यासाठी नक्की येतील. स्वामी सेवा ही कोणाचं वाईट करण्यासाठी नाही करायची, तर स्वामी सेवा ही आपलं व इतरांच्या कल्याणासाठी करायची. तुमच्या आजूबाजूला अगर पाहुण्यामध्ये वगैरे कुठेही तुम्हाला एखादा दुःखी किंवा त्रासलेले व्यक्ती जर भेटले तर तुम्ही असेच अनुभव त्यांना सांगा. तुम्हाला आलेल्या प्रचिती अनुभव न घाबरता मोठ्या मनाने सांगा. आणि जर कोणी अगदी दुःखी तुम्हाला दिसत असेल किंवा असेल कोणच्या आजूबाजूला कोणी असेल तर अशाच खूप लिंक ज्या आहेत आपल्या यूट्यूबवरती खूप लोक अनुभव शेअर करतात, तर अशाच लिंक त्यांच्यापर्यंत पोचवा की त्यांना त्यांच्या दुःखामधून बाहेर पडण्यासाठी मार्ग भेटेल आणि स्वामींच्या सेवेला ते स्वतःही सुरुवात करतील व स्वामींच्या सेवेतून कसे अनुभव येतात ते स्वतः अनुभवतील. त्यामुळे दुःखी दिसणाऱ्या लोकांना तुम्ही स्वामी मार्गाला लावा. इथे व्यसनाला लावणारे खूप भेटतील, पण चांगल्या मार्गाला लावणारा कोणीच नाही भेटणार. मग तुम्ही चांगल्या मार्गाला लावणाऱ्यातले भेटा आणि त्यातून खूप मोठं पुण्य कमवा. एक दुःखी व्यक्तीला जरी तुमच्यामुळे स्वामी मार्ग भेटला तर त्याचे लाखो पटीनं पुण्य तुमच्या खात्यामध्ये वरती महाराज पाडत असतात. तर ते पुण्य तुम्ही चुकवू नका. आणि अशाच खूप लिंक आहेत किंवा ह्या लिंकपर्यंत, माझ्या लिंकपर्यंत त्या दुःखी लोकांना पोचवा की आपले अनुभव ऐकून आपल्या महाराजांच्या प्रचिती ऐकून त्या लोकांना दुःखातून बाहेर पडण्यासाठी मार्ग भेटेल, मनाला आधार भेटेल आणि ते लोक दुःखात असतानाही त्यांनी संकटातून बाहेर पडण्यासाठी एकतर त्यांना कुठेतरी महाराज रस्ता दाखवतील, नाहीतर दुःखात असूनही त्यांच्या मनाला एक मोठा विश्वास आणि आधार भेटेल की आता महाराज आहेत, त्यांची आपण सेवा करतोय, तर आता आपण संकटातून बाहेर पडणार, ह्याची ऊर्जा तरी त्यांच्यामध्ये निर्माण होईल. व ती एक एक जर व्यक्ती एका फॅमिलीमधली जर स्वामी सेवेला लागली तर स्वामी सर्व घराला आपल्या छत्रछायेखाली घेतात, त्यांचा सर्व कार्यभार स्वतः सांभाळतात. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सर्वांना हेच सांगेन, स्वामींची सेवा करा, निस्वार्थी मनाने सेवा करा. मान महाराज तुम्हाला दोन हातांनी द्यायलाच बसलेले आहेत, फक्त तुम्ही सेवा करा. त्यासाठी कुठेही आपल्याला पैसे खर्च करण्याची अगर कुठेही वनवन फिरण्याची गरज नाही, अगदी घरात बसूनच करा. त्या तुम्हा सर्वांना मी नेहमी एकच सांगेन, महाराजांची सेवा करा, महाराजांचे भक्त बना, स्वामी सेवेकरी बना. तुम्हा सर्वांना जर माझे व्हिडिओ आवडत असतील व असेच व्हिडिओ तुम्हाला अजून पाहायची इच्छा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ जेव्हा जेव्हा येतील तेव्हा ते तुम्हाला नोटिफिकेशनद्वारा तुम्हाला पोहोचत राहतील. आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्हा सर्वांना एकच विनंती पुन्हा एकदा करीन, स्वामींची सेवा करा आणि श्री स्वामी समर्थ.